नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. तर मी आज आपल्याला जो आपण ग्लास वापरतो, जो आपण चष्मा वापरतो, तो चष्मा कसा बनतो आणि त्याला किती वेळ लागतं हे मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करतो. तर आपण पाहू शकता, आपल्याला ग्लास हा अगदी 5 मिनिटात लावला जातो. तर सर्वप्रथम जो मोठा ग्लास असतो तर त्याच्यावर व्यवस्थित असं मार्किंग केलं जातं आणि ते मार्किंग केल्याच्यानंतर एक जी मशीन असते, जी कटिंग मशीन म्हणू आपण त्याला, तर त्या मशीनमध्ये बघा सिस्टमॅटिक असं कट केलं जातं. तर बघा ह्या ठिकाणी कट करणं चालू आहे, एकदम सिस्टमॅटिकली ह्या ठिकाणी ही मशीन ग्लासला कट करते आणि बिलकुल ह्याला वेळ लागत नाही. अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये ग्लास हा तयार होऊन जातो. आपण जो चष्मा वापरतो त्याचा जो फ्रेम असतो तो अगदी 4 ते 5 मिनिटामध्ये तयार होऊन जातो. या ठिकाणी पाहू शकता फ्रेम आणि जो मधला ग्लास आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे ग्लास असतात. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता ग्लास जो आहे एक ग्लास कट झालेला आहे. हा जो दुसरा ग्लास आहे तर हा दुसरा ग्लास कट करणं सुरू आहे. अगदी काही वेळात हे सुद्धा ग्लास एकदम कट होईल. तर आपण ह्या ठिकाणी पहा की व्यवस्थित आणि सिस्टमॅटिक पद्धतीनं या ठिकाणी ग्लास जो आहे कट होतो. तर आपण पहा जो स्क्वेअर आकाराचा जो साईज आहे तो ह्या ठिकाणी कसा बनतो आहे. हे बघा ह्या ठिकाणी जवळपास तर तयार झाला आहे, जवळपास तर आता हा ग्लास तयार आहे. फक्त त्याला आता ह्या दुसरी जी मशीन आहे ह्या दुसऱ्या मशीनमध्ये त्याला मध्ये बसण्यासाठी कंप्लीट असं सिस्टमॅटिक तयार करावं लागतं. ह्याच्यामध्ये पाणी टाकलं जातं कारण ह्याच्यामध्ये पाणी पण असतं आणि पाण्यासोबत ते ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी पाणी येते. पाणी टाकल्याच्या नंतर आपण तो जो ग्लास आहे त्या ग्लासला काही त्याच्याने इजा होऊ नये आणि दुसरं असं की तो ग्लास व्यवस्थित फिट व्हावा म्हणून ह्या ठिकाणी त्या ग्लासला आपण पाहू शकता एकदम सिस्टमॅटिक वरती पाणी चालू आहे. नियर अबाउट ह्या दोन मशीनची गरज असते ग्लास ह्या ठिकाणी बसवण्यासाठी. अगदी कमी वेळात हे काम होते. तर एक जो ग्लास आहे जवळपास ह्या ठिकाणी एक ग्लास तयार झाला आहे. हा जो दुसरा ग्लास आहे, दुसरा ग्लास पण ह्या ठिकाणी पहा पण तयार व्हायला आहे. दुसरा ग्लास तयार होतोय.
व्यवस्थित त्याचं ह्या ठिकाणी त्याला साईडला काही निघू नये म्हणून ह्या ठिकाणी त्याच्यावरती घासलं जातं. तर पहा, थोडंसं कमी जास्त असेल तर परत त्याला करावं लागतं. तर सिस्टमॅटिक पद्धतीने या ठिकाणी केलं जातं. आपल्याला वाटतं की किती वेळ लागतं, पण हार्डली 4.5 ते 5 मिनिटामध्ये, 4.5 ते 5 मिनिटाच्या प्रोसेसमध्ये किंवा अगदी 4 मिनिटामध्ये पण हे ग्लास बसवलं जातं. बघा, हा ग्लास तयार झाला आहे. 3 मिनिटाच्या आतच हा ग्लास तयार झाला. 3-3.5 मिनिट मिनिमम टाईम लागला त्याला. हा जो आहे पॉईंट एक ग्लास एकदम उत्तम ह्या ठिकाणी आहे. तर आपण पाहू शकता ग्लास एकदम तयार आहे, अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी तयार झाला आहे. हे बघा, ह्या ठिकाणी लावला पण जातो ग्लास. हे बघा, ग्लास एकदम तयार. ते प्रोसेस असते, खूप कमी वेळात ह्या ठिकाणी ग्लास तयार होतो. तर ह्या ठिकाणी पूर्ण पद्धतीनं ग्लास तयार झालं आणि किती सुंदर दिसतं बघा, अगदी कमी वेळात.